म्हणजे तिथे काम करणारे एक पुजारी आहेत, ते देवीचं वस्त्र जे आहेत येतात साड्या वगैरे, तर ते बऱ्याच वर्षापासून ते काम करतात. आणि ते दीड वर्षापासून काठीवर चालत होते, म्हणजे काठी धरून चालत होते. त्यांना इतका प्रॉब्लेम होता कमरेचा आणि पायांचा की ते त्या पायांवरती शरीराचा भार टाकू शकत नव्हते, म्हणून ते काठीचा उपयोग करून काम करायचे. मग एक दिवस त्यांनी गेल्या आठवड्यामध्ये मला वैद्य आहेत आपले, तुम्ही ओळखत असाल कदाचित वैद्य सरांना, नगरसेवक वैद्य आहेत ना, त्यांचे भाऊ, त्यांनी माझा नंबर दिला, म्हणे तुम्ही एकदा जोशी सरांना दाखवा.
हम्म.
मग ते बिचारे आले पहिल्या दिवशी आणि त्यांना ट्रीटमेंट मी पाहिलं, चेक केलं आणि त्याप्रमाणे ट्रीटमेंट केली. ट्रीटमेंट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना थोडं बरं वाटलं, विश्वास वाढला. त्यांनी सात दिवस कम्प्लिटली ट्रीटमेंट घेतली आणि आज अशी कंडिशन आहे, पाचव्या दिवशी त्यांची पूर्णतः काठी बाजूला सरकली, विदाऊट काठी ते चालायला लागले. आणि त्यांनी गाडी जवळपास एक दीड वर्षापासून मोटरसायकल स्कूटी कधी चालवली नाही, कारण त्यांना पाय ठेवता येत नव्हता वरती उचलून काठी आणि हे चालण्यामुळे. पण ते कालपासून विदाऊट काठी आणि स्वतःच्या गाडीवरती स्कूटीवरती ते आले माझ्याकडे हॉस्पिटलमध्ये आणि त्यांना एकदम छान झालं.
ग्रेट ग्रेट सर. <chuckles>
तर ते म्हणले असं काय जादू झाली तर मी काही करू शकत नाहीये, पण खूप माझी देवीवरती श्रद्धा आहे. तर मी म्हणलं देवीनंच सगळं केलंय, त्यांनीच तुम आशीर्वाद दिले तुम्हाला, मी काही केलेलं नाहीये, फक्त माझं निमित्त आहे तुम्हाला, पण तुम्ही बरे झाला त्याच्यातच मला खूप आशीर्वाद आहे, छान आहे वाटलंय. तर इतका छान अनुभव आला, खूप आनंद वाटला की त्यांनी काठी सोडली, आपल्या स्वतःच्या गाडीवर ते स्वतः आले, चालवत आले. तर असे काही अनुभव खूप आहेत, म्हणजे आता सांगायला तुम्हाला फार वेळ झाला आपला, दीड एक सव्वा तास झाला. पण हे सगळं काय आहे ना, हे सगळं रेकी शक्तीमुळे आपल्याला मिळतं, अक्षरशः मिळतं. परवा आम्ही अक्कलकोटला गेलो होतो, तुम्हाला मध्यंतरी बोललो मला वाटतंय, तर अक्कलकोटला गेलो होतो आम्ही आणि समर्थांच्या त्या सगळ्या आपण इकडे एक मंदिर आहे ना गावामध्ये, जिथे पादुका आणि हे आहे त्यांचं समाधीस्थळ आहे,
समाधीस्थान.
ते स्थळाचे दर्शन घेतलं आणि गेटच्या बाहेर आलो. गेटच्या बाहेर आलो की फोन आला जावयाचा की मला नोकरी लागली म्हणून.
वाह, खूप छान.
म्हणजे ते अनुभव वेगवेगळे आहेत की आपल्याला सांगता येत नाही, एवढे अनुभव छान आहेत. आणि पेशंटचे पण खूप छान अनुभव आहे. ते म्हणतात सर तुमच्या हातामध्ये काहीतरी जादू असल्यासारखं वाटतं आम्हाला. मी म्हणलं जादू वगैरे काही नाहीये माझ्या ह्याच्यात, हे फक्त येणारी शक्ती आहे, ते करून घेतात. आपण फक्त देण्याची वृत्ती ठेवावी. आणि कुठे कुठे मग आपल्याला विनामूल्य पण आपण करतो, कुठे फीस घेतो, जे शक्य आहे त्यांच्याकडून फीस मिळते, पण जिथे नाही. आता चहावाला एक आहे, परवाचा एक इन्सिडेंट सांगतो ताई तुम्हाला. एक लेडीज आहे, त्या वॉचमॅनला घेऊन आल्या होत्या बरोबर, त्यांची ट्रीटमेंट होती गुडघ्याची. तर त्या आजीला तर बरंच वाटलं गुडघ्याच्या ट्रीटमेंटमध्ये. तर त्याच्याबरोबर एक वॉचमॅन आला होता. ते वॉचमॅनला काय होतं की अस्थम्याचा त्रास होता आणि अस्थम्याचा त्रास असल्यामुळे तो वरती जिने चढून मोटर लावणं, पाणी टाकीत भरलं का नाही हे पाहू शकत नव्हता, त्याला खूप दम लागायचा. तर मग त्या मॅडमने मला सांगितलं, सर असा असा प्रॉब्लेम आहे, काही करता येईल का? मग त्यांना मी अस्थम्याचे प्रॉब पॉईंट लावून दिले. अक्षरशः दुसऱ्या दिवशी तो आल्यानंतर मला म्हणला, सर मी चार मजले वरती चढून आलो, टाकीमध्ये पाहून पाणी पाहून आलो, मला एकदाही दम लागला नाही आणि इतका छान रिझल्ट आला.
वाह! <chuckles>
पण माझ्याकडे पैसे नाहीत म्हणे द्यायला. मी म्हणलं पैसे तुला मी मागतच नाहीये, तू बरा झालास हेच माझ्यासाठी आनंद आहे. असे काही उदाहरणं भरपूर आहेत की आपल्याला त्याच्यामध्ये पैशापेक्षा आनंद मिळाला आणि ते सगळं तुमच्या आशीर्वादाने आहे. त्यामुळे तुम्ही माझे आभार नका मानू, तुमचेच आभार आहेत आमच्यावरती, कृतज्ञता व्यक्त करतो. हे सगळं रेकीद्वारे आपल्याला मिळत राहतं, आपण फक्त त्याची साधना केली की सगळं काही आपल्याला ओके होतं. ठीक आहे, चला, बोलावं तितकं कमीच आहे, कारण हे ज्ञान काही इतकं
सरांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
तेव्हा असं वाटत
<chuckles>
खूप छान, खूप छान माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर तुमचे.
सरांचाच एक अनुभव मी सांगते. जोशी सर एक दोन मिनिटं फक्त थांबा. जोशी सरांनीच मागच्या वेळेस जेव्हा लेक्चर घेतला होता तेव्हा अ, आता उन्हाळा सुरू आहे म्हणून सांगते. टेम्परेचर आलं तर कोमट पाणी घ्यायचं बादलीमध्ये, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, खडे मीठ, आणि पाय ठेवायचे. आणि जे आपले हात आहेत त्या हाताचे पेर, त्या पेराच्या इथे ब्लॅक डॉट्स काढायचे. हे सरांनी सांगितलेला उपाय.
हो,
पुढून पण आणि मागणं पण डॉट्स काढायचे. आणि अजून काय करायचं सर, तुम्ही सांगितलं होतं कोमट पाणी
ते टेम्परेचर आहे सर, ते टेम्परेचरसाठी
टेम्परेचरसाठी. टेम्परेचर जर आलं तर हे करायचं आणि एक पाच ते दहा मिनिटामध्ये ताप उतरून जातो, किती का जास्त असेल ताप.
हो लगेच. म्हणजे लहान मुलांसाठी, आपल्यासाठी, कोणासाठी हो. आता लहान मुलांना वेगवेगळे औषधं द्यायची गरज नाही. तुम्ही जर इथे जॉईंट वरती, प्रत्येक जॉईंट वरती एक डॉट दिला ना काळा स्केच पेनचा, पाठीमागणं आणि समोरून, आणि बस एवढं ठेवलं तरी पंधरा मिनिटामध्ये तुमचा ताप कसलाही असो लवकर उतरून जातो, एकदम साफ होतो.
वा.
हे अनुभव घेतलेले आहेत.
हा अनुभव मी घेतला सर, मी घेतला. मला औषधं आवडत नाही.
दोन्ही हाताच्या.
हां.
दोन्ही हाताचे फक्त डॉट द्यायचे, ब्लॅक डॉट द्यायचे,
सर हे पण शिकवा.
ब्लॅक स्केच पेननी डॉट करायचे मध्ये आणि कोमट पाण्यामध्ये पाय ठेवायचे मीठ टाकून.
बस. कलर पेन. हा, पायात ठेवून बसला तरी चालतं, किंवा तुम्ही मागे सांगितले की झोपवायचं आणि आपण रेकी जसं कपडा आहे ना मिठाच्या पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आणि त्या कपड्याने फक्त बॉडीवरती आपल्याला पायाकडे काय करायचं, वारं घालत न्यायचं. असं कपड्याने वारं घालत न्यायचं म्हणजे जी आवरा आहे आपली ती आवरा डोक्यांकडून पायाकडे क्लीन करत जायचं. थोडक्यात आपल्या भाषेत सांगायला हरकत नाही, कारण नवीन माणसाला समजत नाही हे काय करायचं म्हणून. आवरा क्लीन म्हणजे काय समजणार नाही. मग त्यांना आपण काय म्हणतो की डोक्याकडून फक्त वारं घालत ने बाबा पायाकडे, पण आपल्याला सगळ्यांना माहित आहे म्हणून डोक्याकडून आवरा क्लीन करत जायचं पायाकडे. असं जर केलं तर पाच दहा मिनिटांमध्ये तुमचं सगळं अंगदुखी आणि ताप सगळं कमी होऊन जातं. ज्याला आपण व्हायरल इन्फेक्शन म्हणतो ते व्हायरल कमी
ताप कमी होतो.
म्हणजे त्या कपड्याला मिठाच्या पाण्यामध्ये अ, पहिलं हे करून घ्यायचं ना मग?
होतं.
हां.
आम्ही नेहमी करतो. आम्ही आम्ही नेहमी करतो.
पिळायचं आणि करायचं. कोण करतं? एक पाच सहा वेळ जरी केलं तरी पूर्ण उतरून जातं, एकदम हलकं हलकं होऊन जातं,
मस्त.
कारण सगळे आवरा क्लीन होते ना त्यात.
आम्ही नेहमी करतो सर हे.
हा ना, ते आम्हाला pranik हिलिंग मध्ये शिकवलं होतं. मी pranik हिलर पण आहे. चालेल, चला.
सरांना खूप भरपूर माहिती आणि ते देत जातात नुसतं, म्हणजे त्याच्यात कुठेही त्यांची अ, म्हणजे निस्वार्थी भावनेने ते फक्त देत असतात. जेव्हा त्यांना रिक्वेस्ट करू तेव्हा ते अवेलेबल असतात. आणि मला असं वाटतं हीच वैश्विक शक्तीची अ, क्षमता आहे. म्हणजे वैश्विक शक्ती आपल्याला शिकवते की तुम्ही जेवढं भरभरून द्याल त्याच्या कितीतरी पट तुम्हाला ब्रह्मांडाकडनं मिळतं. तर असे आपले अ, जोशी सर आहेत आणि छान त्यांचं कार्य सुरू आहे.
आता पीस रेकीचा आपल्याला असाच वटवृक्ष वाढत राहो, आपल्यासारखी छान छान रत्न त्याला फळाच्या रूपात यावं आणि असा वटवृक्ष वाढो की त्याचा सुगंध आपल्या देशामध्येच काय इंटरनॅशनल लेवलपर्यंत जावा, हीच सद्गुरू स्वामीच्या चरणी आपण प्रार्थना करूयात. आणि रेखाताई आपल्यासाठी खरंच खूप चांगल्या यांनी मार्गदर्शन करत पाहतोय आपण रोज दिवसेंदिवस. आम्ही तेव्हा औरंगाबादला भेटलो होतो पहिल्यांदा, त्यावेळेस रेखाताई आणि आजच्या रेखाताई खूप फरक आहे. असं समर्थ त्यांना देतात, कृपा त्यांच्यावरती आहे म्हणून हे सगळं होत आहे. आपल्यासारखी सगळे अशी रत्न त्यांना जोडल्या जात आहेत आणि खूप आहेत, खूप ज्ञानी लोक आहेत. आपण त्यांच्यामध्ये पो पोहोचण्यापर्यंत कमतरता पडते आपल्याला, आपण पोहोचू शकत नाही. आणि ते पोहोचण्यासाठी अशी काही आपल्याला मुकुटमणी लागतात की जे एका माळ्यामध्ये ते गुंफून आपल्याला ठेवतात.
असं आहे हे, अ, मुकुटमणी म्हणल्यासारखे आहेत. त्यामुळे आपण सगळे त्याचे आभार मानायला पाहिजेत खरं म्हणजे, की सगळ्यांना आपल्याला बांधून ठेवलंय त्यांनी. त्या त्यांच्या एका शब्दाला आपण सगळेजण हजर राहणं आपलं कर्तव्यच आहे, त्यात काय आपण वेगळं नाही करत आहे. पण त्या एका प्लॅटफॉर्मवरती किती लोकांना त्याचं ज्ञान मिळतं हे महत्वाचं आहे. तो प्लॅटफॉर्म महत्वाचा आहे आणि तो प्लॅटफॉर्म रेखाताईने आपल्याला तयार करून दिलेला आहे. आपण काय देऊ शकतो? आपण काही नाही देऊ शकत आहे. आपण फक्त इच्छा व्यक्त करू शकतो, बरोबर आहे का नाही? आता बघा, मागच्या वेळेस कितीतरी, अ, जणांचं होतं, आपण जेव्हा लेक्चर घेतलं त्यावेळेस खूप लोक होती, बरेच संध्याकाळची वेळ होती. आता दुपारची वेळ असल्यामुळे कमी आहे. पण आता किती ग्रँड मास्टर किती झालेत ताईंच्या हाताखाली, खूप मास्टर तयार झाले है ना. तर आपणही प्रयत्न करा. माझाही औरंगाबादमध्ये खूप चांगला प्रचार चालू आहे रेकीचे. पहिल्या लेवलच्या मी करतो, जरी मा-, मला त्यांनी दिलेली असेल परवानगी की तुम्ही सेकंड लेवल करा म्हणत असतात, कालही म्हटलं मला, पण मी म्हणतो नाही, तुमचा एकदा कुठेतरी हात लागला पाहिजे. शिष्याला तुमचा हात लागला म्हणजे ती पवित्रता अजून वाढेल है ना. तर म्हणून मी फर्स्ट लेवलवरती सगळ्यांना देतो आणि सेकंड लेवल आली की मग मी ताईंना सांगत असतो तुम्ही आता एक ट्रीटमेंट हे पुढची, अ, जी अक्युटमेंट आहे तुम्ही करा. असा इथे विस्तार चालू आहे, चांगल्या प्रकारे आहे. जवळपास माझे पंचावन्न ते साठ लोक आतापर्यंत झाले तिथे, अ, संभाजीनगरमध्ये. फक्त एवढंच आहे की रेग्युलर, अ, जे आहे ते होत नाही, पण मग पीस रेकीच्या आपल्या ग्रुपला ते जॉईन करून देतो मी आणि मग पुढचं ताई घेतात. तसं आपण सगळेजण जे आहे ते फर्स्ट लेवलवर असताल तर सेकंड लेवलवर या, थर्ड लेवलवर या, लवकर रेकी मास्टर व्हा. आणि ताईचं जे स्वप्न आहे की त्यांना जे ग्रँड मास्टर बनून अनेक प्रत्येक घरामध्ये एक मास्टर व्हावा असं त्यांचं स्वप्न आहे, ते लवकर आपण साकार करावं, आपण सगळेजण मिळून करूयात असं मला वाटतं. या, अ, आजच्या या विषयाशी किंवा आजच्या प्रसंगाशी मी एवढीच, अ, विनंती करेल किंवा ईश्वराला प्रार्थना करेल की ताईचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि सगळ्यांना त्याचा आशीर्वाद मिळावा. ठीक आहे, चला धन्यवाद. परत भेटू कधी वेळ मिळेल त्यावेळेस.
<clears throat> नक्की नक्की सर, नक्की.
हरिओम.
हरिओम सर, हरिओम. खूप आभार तुमचे.
ताईंना तर खूप खूप धन्यवाद. ताईंना तर खूप खूप धन्यवाद. खूप छान शिकवतात त्या. दोन्ही टाइम फ्री मध्ये शिकवतात, त्याच्याबद्दल ताईंना तर खूपच धन्यवाद द्यायला पाहिजे. खूप सगळ्यांना जोडून घेतात त्या.
गिरनारचा अनुभव सांगतो ताई, तुम्ही मला गिरनारला नेलं, दत्ताची दर्शन करून आणलं आणि परवा
जोशी सर होते माझ्याबरोबर गिरनारला.
गेल्या, गेल्या आठवड्यामध्ये एकाला गुडघ्याचा त्रास होता. ते म्हणे सर मला गिरनारचं मी तिकीट बुक केलेलं आहे, कसं जाणार? मी म्हणलं तू पा किती दिवस आहे तुझ्याकडे? चार दिवस बाकी आहेत ना, चार दिवस फक्त ट्रीटमेंटला ये म्हणलं. ती चार दिवस ट्रीटमेंट केली आणि त्याला तिथे जाण्यासाठी गुडघ्याचे पॉईंट लावून दिले. त्यांना म्हणलं हे सुरुवातीपासूनच लाव तू. त्यांनी लावले ते गुडघ्याचे पॉईंट. दुसऱ्या दिवशी आल्यानंतर त्याला गिरनारून मला फोन केला तिथूनच, सर मी वरती जाऊन आलो म्हणे, दहा हजार पायऱ्या चढून आलो, काही त्रास झाला नाही म्हणे, तुमचे पॉईंट खूप चांगले मदत केले मला. म्हणलं ते रेखाताईंनी आम्हाला शिकवलं त्यावेळेस, ते लक्षात आहे म्हणलं चालायचं कसं. <laughs> चला, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर तुमचे. असेच भेटत राहू आपण सगळेजण.
खूप खूप धन्यवाद सर तुमचे, रेखाताईंचे खूप खूप धन्यवाद.
तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. उद्या भेटूया आपण सकाळी ब्रह्ममुहूर्ताला. <clears throat>
Thank you. Bye.